तर नमस्कार मित्रांनो, मी Prashant Sakharkar, तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही जाते बाप्पाला आणायला आपल्या घरी. तर आपण जाणार आहोत आता थोड्या वेळातच. तर चला आपण जातोय, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे आपल्यासोबत बबलू आहे. बबलू
हाय.
बोल, गणपती बाप्पा.
मोरया.
चला आता जायचं ना गणपती आणायला.
हो.
चला तुम्ही पण या सोबत, पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर
तर काकीने वगैरे पडवी सारून घेतले, बाप्पा येणार आहेत म्हणून.
हा पावसाला सुरुवात. हम्म. चला गणपती आणायला.
Bye bye ए बाय ए बाय ए बाय ए मोबाईल बापांकडे आहे.
कुठे मोबाईल? मी कुठे मोबाईल आणलाय? हे तुझ्याकडे माझ्याकडे दे.
तर आता आम्ही पोचलोय गणपती घ्यायला. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत.
कोण एवढा बारीक बाय मोठे जरा गे. गणपती बाप्पा.
मोरया
तुम्ही आलं तर सगळे गेले ना काय? होय, उशीर आला झाला कधी सकाळी त्याला पाऊस येतो जातो नाही. गणपती बाप्पा.
मोरया.
अरे तो ह्या ठेवले
ए किशोर, हाक मारला बंड्या बंडेत ना.
बाबा काय म्हणते, बरं ना?
अरे हा बा, हाक मारा किशोर.
काल काल आलो.
बरं आहे ना बारका?
हो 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 बरं.
आलाय का?
नाही आलं नाही.
हो, बरं आहे ना? हा आईने बरं आहे ना?
हो हो हो
सुरेश मुलगी रे.
बरे बरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. बोलवलं गेलं असतं आपलं, पण तुला घ्यायला लागणार तुला.
हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मंदिर मामा की
जय. होय. खाणार. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. नाही नाही एकटं झालं.
गणपती बाप्पा.
मोरया.
होय. हाय हाय.
वा बा, काल आलो काल.
साखर पण काय माय
काय डेकोरेशन डेकोरेशन किती बाकी आहे?
डेकोरेशन झाला नाही अजून.
झाला नाही.
अरे ना ना.
आलं कर. मी वाढवे म्हटलं अजून खाल्लं काय मग कुमारा पण आता म्हटलं बघ तरी
चालेल चालेल.
तयारी गळे घेऊ आजार पण सगळा रात्री बयस निघला बारा वाजता साठवली.
होय.
अरे तोंडलाच च्या दीड वाजता आलेले. त्यामुळे सगळे इकडे होते डॉक्टर नाही
मग
सरकारमध्ये नाही म्हटलं सरकारमध्ये त्यांची लाईट नाही यायला मग कोणता पाटी पाटीने आणलेलं आणि मग ते वा गरम पाण्याची वाफ दिली.
इकडं इकडं लाईट काय चालू
मग आता उठलाय होय परी नाही उठत तो. काय तो तापच येते. त्या पोरा लय दिवस ना
डॉक्टर हो जुलबा पण झोपला का
बेकारच.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मग ठेवूया बाय. इथं ठेवतो असं.
मग पूजा कशी तेव्हा?
काय चाललं चालायच म्हणून आणलं.
चला.
तर आपण आता देवघरातला गणपती बाप्पा ठेवून आता परत खालचा गणपती बाप्पा घ्यायला जातोय.
हा हा अर्धी पण
चला तर जाऊया
चालायचं तुला.
हम्म.
परत एकदा गणपती बाप्पा मोरया.
चला रिक्षा.
चला.
काय म्हणतं काय मोरे हालताय रे, हालताय वाटतं जरा ना.
गणपती बाप्पा. हा
नाही, आता बसला, आता बसला, आता बसला. हल्लं जा मोबाईल राहिला होता. हम्म. गडबड काय नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. का पप्पे आमचा अगरबत्ती लावला काही गेला.
हे चल
गेला या बघ. गेलो ना अजून, गेलो ना अजून.
अगरबत्ती पेटवाले. गणपती बाप्पा.
आला की कोण साखर म्हणे. चला चला ना.
चला काल परवा परवा
आर्यन नाही आलाय.
नाही नाही वा वा नाही आला तो. वा वा हा गणपती बाप्पा.
हो काय बरं आहे ना?
मोरया. चला.
हो बाबा बरं आहेत ना?
हं?
हो परवा आलो परवा.
कधी आलं?
काय झाली? काय म्हणतो, बरं आहे ना?
आता परवा आलो रे.
अरे येणार नाही.
नाही नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तुम्ही सोबत चाला गणपती बरोबर, मग तुमचा व्हिडिओ येईल.
वाटलं यावा पुढं काय ते
तुम्ही पुढे चालला तर काय फायदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुधीर मामा की
जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. गणपती बाप्पा
तर बघू शकता
मोरया.
मंगल मूर्ती सुधीर मामा की.
कोकणामध्ये आपल्याला निसर्गाच्या कुशीमध्ये आणि पक्ष्यांच्या आवाजात बाप्पाचं आगमन होतं. किती भारी वाटतं बघा बघायला. पूर्ण चारी साईडून निसर्ग आणि पक्ष्यांचा आवाज खूप सुंदर.
चालीबा टाकलेलंच नाही ना? चाल.
ऊन आला.
उठ रे. दिसतच नाही.
काय पुढे जा.
कॅमेरा भंगला झाला.
मंगल
कॅमेरा चांगला आहे, तू काढणार नीट नाही. त्या बघ. दे इकडं, ह्या पकड तुझं.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया.
पुढे जा, जा पुढे तिकडे जा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
अरे गणपती बाप्पा
जय. गणपती नेणार फक्त फोटोग्राफर जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया
आज बसवतो मग उद्यापासून करतो.
मंगल मूर्ती.
मोरया
हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. खाली जाता घाटीत.
गणपती बाप्पा
मोरया
बाप्पा
मोरया.
मोरया मोरया
मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
चला अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
हा पकड.
हम्म आला ना.
तो उरलेला मकर करा करायला लागेल आता.
त्या पाण्यात गेली असती आता घ्यायचा ना आधी.
गणपती बाप्पा
मोरया.
तो आत
मंगल मूर्ती.
मोरया.
हलता त्या पाटा पाटणं खा खाल्लं पाट सरळ नाही यांचं. ते काय तुला हालत
आणि इकडे बाय पानं पुसते, निवेदाची तयारी. बघा मोदक,
मोदक हे बघ.
काकी मोदक बनवते बाप्पासाठी. आणि बाय पानं कापते निवेदासाठी <clears throat> केळीची. बघा
काकडी त्याला त्यातली केली घे.
चला. हा हा इकडे आई आई करा.
काय माझं फोटो काढतो तो हसले
बाबू झोपलाय, कोण नाही हसत. श्रेयस काय म्हणते?
घे त्यात केली.
तीन नैवेद्य दाखवायचं
हम्म
गणपतीचा एक चौथा, तिकडे पण तसंच तीन ह्याला आणि एक तुळशी
चला तुळशी.
एक देवातून दाखवायचं.
मध्ये आपल्याला मोदक आहे, भाजी आहे, खीर आणि कसली भाजी आहे, पापडीची आणि भात डाळ.
तर फायनली आपल्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे काका पूजा वगैरे करतायत.
या जेवायला. तर आपण आता चालू करूया जेवायला. तर या जेवायला या. फायनली आपण आता जेवायला बसलोय.
त्याच नाही वाढलेली खीर.
पूजा वगैरे सगळं झालं, आता जेवायला बसलोय.
चला तर आपण बघूया आतमध्ये काय चाललंय.
तर या तुम्ही पण जेवायला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. तर गणपती बाप्पा मोरया.